जळगाव शहरात वाहतूक सुरक्षा सप्ताहाचा समारोप मंगळवारी संध्याकाळी मोठ्या थाटामाटात पार पडला.
नाटक मन के फाटक खोले,
सबके दिल की बात बोले.
कुछ दिखलाने आए हैं, अरे कुछ दिखलाने आए हैं,
आए हैं जी आए हैं, आए हैं जी आए हैं.
दूर वाले पास आओ, अरे दूर वाले पास आओ.
पास वाले बैठ जाओ, पास वाले बैठ जाओ.
आज हम एन सी सी कैडेट आप सभी के समक्ष एक नुक्कड़ नाटक प्रस्तावित करना चाहते हैं. तो चलिए बढ़ते हैं हमारे नाटक के पहले दृश्य की ओर.
आज हम ट्रैफिक सेफ्टी के बारे में आपको जो कुछ भी बताने वाले हैं, आज हम ट्रैफिक सेफ्टी के बारे में आपको जो बताएंगे वो शांतिपूर्वक सुने.
हेलो संकेत, कहाँ पर है तू? कितनी देर? मैं कब से खड़ा हूँ यहाँ पर.
अरे आ रहा हूँ, बस पाँच मिनट, पास में ही हूँ.
ठीक है.
चल आ गया मैं, बैठ जल्दी से.
रुको संकेत बेटा, हेलमेट तो पहन लो, बिना हेलमेट के राइड करना सेफ नहीं है.
ओहो आंटी जी, आप भी ना, देरी हो रही है मुझे, जाना है कहीं.
सुनता ही नहीं है ये लड़का, हमेशा से ऐसा है इसका.
जाने दो ना आंटी जी.
जाओ.
आ?
अरे गिर गए गिर गए गिर गए.
अरे क्या हुआ? इसके चेहरे सर पे बहुत चोट आई है.
क्या हुआ इन लोगों को? बताया था मैंने भी पहले से, हेलमेट पहनो. लग गई ना अभी सिर पर गहरी चेट चोट.
इसीलिए अपनी और दूसरी की सुरक्षा के लिए हेलमेट पहने. कभी भी कुछ भी हो सकता है. हेलमेट बिना पहने आप trafic police से तो बच सकते हैं, लेकिन यमराज से नहीं. वो मराठी में कहते हैं ना, अति घाई संकटात नेई. इसलिए याद रखे, हेलमेट चला हेलमेट जान बचाने के लिए है, चलान बचाने के लिए नहीं. इसीलिए कहीं भी कितनी भी देर हो जाने में, लेकिन हेलमेट पहनकर ही जाए.
बाय.
बोलना भाई, बोलना.
सुनना.
ओ पीछे वाला पुलिस ग्राउंड पता है? पुलिस ग्राउंड ओ मैंने बुढ़ापे में बनाया था, बुढ़ापे में.
हाँ वो बुढ़ापे में मुझे लगता है मुझसे ज्यादा तुझे चढ़ गई.
हाँ बुढ़ापे में. नहीं रे, मुझे तो और पीनी थी.
हो सब ठीक है, आप गड्डी कैसे चलाओगे?
आप कौन?
वो छोड़ो, आप गड्डी कैसे चलाओगे?
कैसे चलाएंगे?
गड्डी? मैं अपनी गड्डी चलाऊंगा और वो भी एक शर्त पर.
चल तो पा नहीं रहे और चले गड्डी चलाने के लिए.
अरे तू बैठ रे.
मैं निकला और गड्डी लेके, एक सड़क पर एक मोड़ आया, मैं उते गड्डी छोड़ आया. हो गई दुर्घटना, लो भाई गिर गए ये तो.
या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक अशोक नखाते, शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक पवन देसले, माजी महापौर सीमाताई भोळे, नवनिर्वाचित महापौर दीपमाला काळे आणि उपमहापौर मनोज चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध शाळातील विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमांवर आधारित आकर्षक चित्र काढून त्यांचं प्रदर्शन भरवलं होतं. तसेच हेल्मेट वापरणे, सीट बेल्ट लावणे आणि सुरक्षित वाहन चालवण्याबाबत मार्गदर्शनपर भाषणं नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
या अभियानामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये रस्ता वाहतूक सुरक्षा या विषयावर चित्रकलेच्या स्पर्धासुद्धा घेतल्या होत्या. त्याचबरोबर निबंध स्पर्धा घेतल्या होत्या. त्याचं बक्षीस वाटपाचा कार्यक्रम ते सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ई व्ही एस बस यासंबंधी आपण कार्यशाळासुद्धा आयोजित केलेल्या होत्या. वेगवेगळे आपले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, आकाशवाणी चौक असेल किंवा इतर वेगवेगळे चौक असतील, त्या ठिकाणी जाणीव जागृती होण्यासाठी सुरक्षा नियमांच्या त्यासाठी विद्यार्थ्यांच्या मदतीने सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले होते. बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी जे दर्शनी भाग आहेत, दर्शनी चौक आहे, त्या ठिकाणी वेगवेगळे बॅनर लावण्यात आले होते, जेणेकरून सर्व नागरिकांना वाहतुकीच्या नियमांची जाणीव जागृती व्हावी. त्याचबरोबर वाहतुकीचे नियम सर्वांनी पालन करावे. त्याचबरोबर या आपल्या पोलीस दलामार्फत हेल्मेटची रॅलीसुद्धा हेल्मेटचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी या ठिकाणी काढण्यात आलेली होती. जनजागृती आणि समाज प्रबोधन देखील करण्यात आलं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे करण्याची वेळ का आली, कारण आपण वाहतुकीच्या नियमाचं पालन करत नाही. एक छोटीशी गोष्ट आहे, मी आणि माझा मित्र समजा आपल्या तारा मॉलला रात्री एक वाजता पिक्चर बघून निघालेलो आहे. आपले ट्रॅफिकचे सिग्नल जनरल रात्री बंद असतात, परंतु मेट्रो सिटीमध्ये ट्रॅफिकचे सिग्नल रात्रीसुद्धा चालू असतात. आणि माझ्या मागं माझा मुलगा बसलेला आहे, माझ्या मित्राच्या मागं मुलगा बसलेला आहे त्याचा, आणि इथला जो स्वतंत्र चौकातला सिग्नल चालू आहे, मी तो सिग्नल पाळावा का? रात्री एकची वेळ आहे, पाळावा का नको? तुम्ही पाळाल का? तुम्ही पाळाल का रात्री एक वाजता? मुंडी जास्त हो म्हणून हलतायत, मला तर वाटत नाही. मी असतो तरी सुद्धा पाळला नसता. परंतु गरज काय पाळण्याची, तर या गोष्टीतून मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझा मित्र आहे, त्याच्या मागे त्याचा मुलगा बसलेला आहे, माझ्या माझा मागे माझा मुलगा बसलेला आहे, मी पिक्चर बघून निघालेलो आहोत. माझा मी पोलीस आहे, रात्री मला कोणी तिथं अडवणार नाही, म्हणून मी माझ्या मुलाला घेऊन सरळ सुसाट निघतो. आणि माझा जो मित्र आहे तो त्या सिग्नलवर थांबतो, सिग्नल ब्लिंक होण्याची वाट बघतो, ग्रीन होण्याची वाट बघतो आणि नंतर पुढे येतो. तर मग पुढं आकाशवाणी चौकात मी थांबतो, माझ्या मित्राची वाट बघतोय, त्याच्या मुलासोबत येतोय आणि मी माझ्या मित्राला काय म्हणतोय, तू वेडा आहे का? रात्री एक वाजता सिग्नलवर कुणी थांबतं का? अरे आपले बांधव दिवसा सिग्नल तोडतात आणि तू रात्री एक वाजता सिग्नलवर थांबतोय. तर तो मला काय म्हणतो, मी सिग्नलवर कुणासाठी थांबलोय? कुणासाठी थांबला असेल तो?
हा, मागं जो मुलगा बसला होता ना त्याच्यासाठी थांबला होता ना, पोलीसवाल्यांसाठी थांबलाय तो ना ट्रॅफिक पोलीससाठी थांबलाय. सिग्नलचं पालन करावं असं त्याला का वाटतंय? कारण न अजाणतेपणी किंवा न कळत न कळत फक्त तो कुणावर संस्कार करतोय? त्याच्या मागे बसलेल्या मुलावर संस्कार करतोय. कसले संस्कार करतोय की रात्री एकची वेळ असू दे नाहीतर दिवसा असू दे, पोलीस असू देत किंवा नसू देत, ट्रॅफिकचे सिग्नल हे काय करायचे सर्वांनीच पाळायचे आहेत. आपण कळत न कळत आपल्या कुणावर संस्कार करत असतो? घरामध्ये आपल्या मुलावर संस्कार करत असतो. आपण जेवण करत असताना मोबाईल पाहतोय, गाडी चालवत असताना मागं मुलगा बसलेला आहे, आपण त्याला शाळेत सोडायला जातोय, कुणाचा तर फोन येतो, आपण कानाला फोन लावून तसंच मुलाला गाडीवर बसून शाळेत सोडायला जातोय. मुलगा मुलाला काय वाटेल? <clears throat> त्याला नियम माहित आहेत का मुलाला? मुलाला नियम माहित नाहीयेत. मग तो कुणाकडे बघून शिकतोय? पालकाकडे बघून शिकतोय किंवा समाजाकडे बघून शिकतोय. आपली सामाजिक दायित्व आहे, आपली सामाजिक जबाबदारी आहे. फक्त पोलिसांनी नियम शिकवावेत, रस्ते अभियान आपण पाळायला शिकवावं आणि वारंवार हे अभियान आपण राबवायला शिकवावेत, याची गरज का पडते? तर आपण वारंवार ऍक्सिडेंटचे शिकार आहोत.
जे काही सेकंद कुठेतरी आपल्याला थांबावं लागलं तर कितीतरी वर्ष आपण सुरक्षितपणे जगू शकतो, पण काही सेकंदाच्या घाईमुळं आपला कुणाचाही जीव नाहकपणे तिथं जाऊ शकतो. एवढा संदेश आम्हाला द्यायचा आहे. प्रोग्राम हा दरवर्षी होतो, अवेअरनेस पण दरवर्षी करतो आपण. त्याच्यातून काही जण जो आहे तो संदेश घेतात, काही जण घेत नाहीत आणि प्रत्येकाने नियम पाळावे, तो ज्याच्या त्याच्या सुरक्षेसाठी त्याला किती काळजी वाटते याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं या प्रसंगी एवढंच सांगेल की आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी सगळे नियम पाळा.
मात्र या जनजागृती कार्यक्रमामध्ये एक विरोधाभासी वास्तव समोर आलं. वाहतूक सुरक्षिततेचा संदेश देणाऱ्या कार्यक्रमालाच उपस्थित असलेल्या अनेक नागरिकांकडे हेल्मेट नसल्याचं चित्र दिसून आलं. सुरक्षा सप्ताह साजरा करून नियमांचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न होत असताना त्याच ठिकाणी नियमांकडे दुर्लक्ष होत असल्याने हा संदेश कितपत प्रभावी ठरत आहे असा प्रश्न उपस्थित झाला. पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी नागरिकांना समजावताना महत्त्वपूर्ण उदाहरण दिलं. दोन मिनिटांचा प्रवास असला तरी त्या दोन मिनिटात रस्त्यावर अपघात होणार नाही याची हमी कोणी देऊ शकत नाही किंवा दोन मिनिटांसाठी त्या रस्त्यावर गालिचा टाकलेला नसतो. दंड करणे हे आमचं उद्दिष्ट नसून नागरिकांची सुरक्षा करणं हेच आमचं कर्तव्य आहे असं त्यांनी स्पष्ट केलं.
शासनाला किंवा कुणालाही तुमच्याकडून दंड घेण्यापेक्षा तुम्ही रहदारीच्या नियमांचं पालन केल्या केल्यामध्ये जास्त आनंद आहे.
शासनाला त्याच्यातून दंड नाही मिळाला तरी चालेल, परंतु तुम्ही जर त्याचं पालन केलं रहदारीच्या नियमांचं तर त्याच्यामधून त्याच्यामधून फायदा हा आहे की आपल्या जीवाचं रक्षण त्याच्यामध्ये होतं.
आज जो उपक्रम हा आपण राबवलेला होता, रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस, हे अभियान दरवर्षी घेतलं जातं, पण याचा रिझल्ट जसं सरांनी सांगितलं तसं आपल्याला आपण ते आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करतो का, हा एक प्रश्न मला सर्व तुमच्या स्टुडंट्सला आहे की इतकं छान आम्ही एक्झिबिशनचं इने इनॉग्रेशन केलं होतं. ते एक्झिबिशन बघितलं की असं वाटतं बापरे, आपली पुढची पिढी फार म्हणजे त्यांना सर्व माहिती आहे, त्यांचे ड्रॉइंग्स, त्यांचे रायटिंग स्किल, त्यांनी रूल्स इतके छान तिथे एक्सप्रेस केलेले आहे, असं वाटतं की त्यांना सर्व माहीत आहे. पण स्टुडंट्स, एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुम्ही ते रिअल लाईफमध्ये प्रॅक्टिकली ते इम्प्लिमेंट करतात का? हा फार एक महत्त्वाचा विषय आहे. ट्रॅफिक रूल्स जे आपण सहजपणे मोडतो आणि कुठेतरी निघून जातो, कोण बघतंय आपल्याकडे, आपल्याला तिथे पोहोचायचं आहे, ती आपल्याला सर्वांना एक घाई असते. आपण आपल्या जीवाचं किंवा दुसऱ्याच्या जीवाचं कधीच बघत नाही. तर मी एक महापौर म्हणून माझी सर्वांना तुम्हाला विनंती आहे की हे जे सर्व ट्रॅफिक रूल्स आहेत ते आपल्यासाठी आहे. हे हे पोलीस म्हणजे आपलं जे हे सर्व पोलीस दल आहे किंवा पोलीस आपल्यासोबत जे आहे हे त्यांच्यासाठी त्यांनी स्वतः हे रूल्स नाही बनवलेले आहे. हे रूल्स आपल्या इंडियनसाठी किंवा आपण नागरिकसाठी हे रूल्स बनवले आहे. त्यामुळे आपण हे सगळे रूल्स फॉलो केले पाहिजे. काही मोठे रूल्स नाहीये, जस्ट म्हणजे आपण गाडी चालवताना हेल्मेट नेसेसरी आहे. आपण गाडी एकदम हायर मॉडेल घेतो, एकदम जी टॉप मॉडेल आपण म्हणतो, पण जेव्हा आपण गाडी चालवतो का आपण सीट बेल्ट बांधतो का? अगर आपण सीट बेल्ट तो नाही टाय केला किंवा बांधला तर ती एअरबॅग ओपन होतच नाही. तर कितीही तुम्ही टॉप मॉडेल असू द्या, पण त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे सीट बेल्ट हा कंपल्सरी आपण बांधलाच पाहिजे. ट्रॅफिक रूल म्हणजे गाडी चालवताना स्पीड लिमिट ही नेहमी आपण मर्यादितच ठेवली पाहिजे. आणि माझा खरा प्रश्न तर सर्व आयांना आहे की जे नवीन म्हणजे लहान वयातले मुलं असतात त्यांना आपण का म्हणून गाडी द्यायची आणि नंतर काही झालं तर त्याचा दोष आपण वाहतूक पोलिसांवर किंवा जे दुसरे नागरिक असतात त्यांवर त्यांना देतो. त्यामुळे एक आई म्हणून माझा सर्वांना विनंती आहे पालकांना की लहान मुलांना प्लीज गाडी देऊ नका. लहान मुलांना गाडी दिली की त्यांचा एक नवीन जोश असतो आणि ते फॉलो करत नाही आणि समोरच्याला त्रास होतोच, पण आपल्या आईलाही त्रास होतो की आपल्या मुलाला जखमी जखम होते किंवा आपल्या मुलाला गमवावं लागतं. आपण भरपूर केसेस असं बघितलेलं आहेत की कमी वयातल्या मुलांना गाडी दिल्यामुळे, स्पीड नियंत्रण केल्यामुळे खूप मुलं आपण गमावलेले आहेत.
त्यामुळे अभियान हे ला आपल्यासाठी ते राबवत असतात, पण आपण त्याचा किती लाभ घेतो. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेल की त्यांच्याकडनं ते पुरा ट्राय करतात, ते सर्व ट्राय करतात की आपल्या नागरिकांना काय भेटावं, पण आपण ते किती इम्प्लिमेंट करतो हा प्रश्न स्वतःने स्वतःला विचारला पाहिजे. आणि ॲज अ महापौर मी सर्वांना हीच विनंती करेल की प्लीज आता आपण म्हणजे फ्युचर जे आहे आपलं ते तुमच्या युवा पिढीच्या हातात आहे. अपकमिंग फ्युचर नेशनचे तुम्ही आहात, त्यामुळे तुम्हाला विचार करायचा आहे की आपण राईट डिसिजन घ्यायला पाहिजे आणि तुम्ही डिसिजन घ्या आणि तुमच्या पॅरेंट्सलाही फोर्स करा की त्यांनी ते डिसिजन इम्प्लिमेंट केलं पाहिजे.
पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी अपघाताचं प्रमाण किती वाढलेलं आहे हे सांगितलं. वाहतूक सुरक्षा सप्ताहाचा उद्देश नागरिकांमध्ये नियम पाळण्याची सवय निर्माण करणे हा असतो, पण केवळ कार्यक्रमापुरतेच हे मर्यादित राहिले तर त्याचा अपेक्षित परिणाम होणार नाही, असेही त्यांनी नमूद केले.
जर ट्रॅफिकचं आणि ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा जर इश्यू पाहिला, देशभरात वन पॉईंट सेवन लॅक म्हणजे एक लाख सत्तर हजार लोकांचा मृत्यू होत आहे ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये पूर्ण देशभरात एका वर्षामध्ये. जर एका दिवसात पाहिलं की अंदाजे पाचशे लोक आणि एक तासामध्ये अंदाजे वीस लोक. आपला कार्यक्रम सुरू झाल्यापासून आता ऑलमोस्ट दीड तास होत आहेत, सुरू झाल्यापासून आतापर्यंत तीस लोक रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये माहीत झाले असतील पूर्ण देशभरात. आणि आपल्या जिल्ह्याचं जर परिस्थिती पाहिलं की म्हणजे पाचशे ते साडेपाचशे लोक आपल्या जिल्ह्यामध्ये एका वर्षात मृत्यू पडतात एक रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये. आणि ही मृत्यू पडण्याचं प्रमाण एक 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 आहे. आणि जे गंभीर जखमी होतात, ज्याचा आयुष्यभर त्याचा परिणाम राहतात, असे जवळपास हजार लोक आहेत, म्हणजे जवळपास पंधराशे लोक. आणि दिव एक दिवसात म्हणजे असं मृत्यू किंवा गंभीर जखमी होणारे लोक एक दिवसाचा जरी सरासरी जरी काढला, पाच लोक म्हणजे आपल्या जिल्ह्यात देखील म्हणजे इफेक्ट होत आहेत सरासरी जरी ॲव्हरेज काढले की एक दिवसात.
शासन आणि प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करून जनजागृती कार्यक्रम राबवत असते, मात्र नागरिकांनीच त्याचं गांभीर्य न घेतल्याने या सर्व प्रयत्नांना काहीही उपयोग नाही. हेल्मेट आणि सीट बेल्ट हे केवळ दंड टाळण्यासाठी नसून आपल्या स्वतःच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आहे. वाहतूक सुरक्षा सप्ताह साजरा करणे ही स्वागतार्ह बाब असली तरी त्याचे खरे यश नागरिकांच्या प्रत्यक्ष कृतीतूनच दिसून येते. नियमांचे पालन केल्यास अपघात टाळता येतात आणि अनेक कुटुंबांचे आयुष्य सुरक्षित राहू शकते. त्यामुळे केवळ कार्यक्रम ऐकून न थांबता प्रत्येक नागरिकाने वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करून स्वतः आदर्श निर्माण करणे हीच काळाची खरी गरज आहे.